नमस्कार, मी अशोक मिरगे आणि आपण ऐकत आहात मिरगेंची वात्रटिका आणि कविता. अनेक दिवस राजकीय वात्रटिका लिहितोय, सादर करतोय यूट्यूबला. कंटाळा आला, रोज तोच विषय, रोज तोच विषय. आणि म्हणून आज एक वेगळा विषय चित्रकाव्याचा घेऊन मी तुमच्यासमोर आलोय. अत्यंत बोलकं अशा प्रकारचं एक चित्र, एक फोटो मला गुगलवर सर्च करत असताना माझ्या नजरेस पडला आणि त्याला ओलांडून मी पुढं जाऊ शकलो नाही. अत्यंत बोलकं, जे तुमच्या आता मोबाईल स्क्रीनवर दिसणार आहे माझी कविता चालू असताना. एक निरागस चिमुकली मुलगी शेळ्या चारताना दिसते शेतामध्ये आणि ती शेळ्या चारत असताना मागं वळून बघते. तिच्या मागं वळून बघण्यामध्ये जे विचार आहेत ते विचार मी नेमके माझ्या लेखणीतून टिपलेले आहेत. अर्थातच अशा चित्रकाव्याला अत्यंत जातिवंत कविमन लागतं. तुकाराम महाराजाच्या अभंगाप्रमाणे एरा गबाळाचे काम नव्हे, हायकू लिहिणाऱ्या कवीला हे शक्य नाही. हे अगदी जाहीर आवाहन आहे माझं. हायकू जे लिहितात त्यांना असं काव्य शक्य नाही. एखाद्या चित्रातले भाव टिपणं हे शक्य नाही आणि म्हणून त्यांनीसुद्धा हे काव्य अवश्य ऐकावं आणि लिहिण्याचा प्रयत्न करावा. परदेशी हायकूच्या नादी लागेपर्यंत किंवा नादी लागण्याऐवजी आपल्या माय मराठीच्या व्याकरणामध्ये, आपल्या माय मराठीच्या बोलीमध्ये असंख्य वृत्त आहेत कवितेचे, त्याच्यामध्ये थोडं लिहिण्याचा प्रयत्न करावा, जमलं तर, नाहीतर चलू द्यावं धांगडधिंगा आपला जसा आहे तसा. तर तात्पर्य असं की या चित्रकाव्यामधून जे भाव प्रगट झालेत ते नक्कीच तुम्हाला आवडतील. ऐकूया माझं हे चित्रकाव्य. चित्रकाव्याचं नाव आहे हीच माझी शाळा आहे. हीच माझी शाळा आहे. माझ्या बालपणाचा हा करपलेला मळा आहे. माझ्या बालपणाचा हा करपलेला मळा आहे आणि खरं समजा किंवा खोटं, पण हीच माझी शाळा आहे. शेळ्या चारायला नेतानाच नेमकी शाळेची घंटा होते. शेळा चारायला घेऊन जातानाच नेमकी शाळेची घंटा होते आणि मुलींच्या आवाजातलं राष्ट्रगीत रोज माझ्या कानी येते. कसं सांगू तुम्हाला की ही माझाही छान गळा आहे. कसं सांगू तुम्हाला की माझाही छान गळा आहे. खरं समजा किंवा खोटं, पण हीच माझी शाळा आहे.
हेच माझ्या खऱ्याखुऱ्या गणवेशाचं चित्र आहे. हेच माझं खऱ्याखुऱ्या गणवेशाचं चित्र आहे. कळपामधली प्रत्येक शेळी माझी वर्गमित्र आहे. कळपामधली प्रत्येक शेळी माझी वर्गमित्र आहे. त्यांच्यासोबत डबा खाण्याचा आनंदच वेगळा आहे. आणि खरं समजा की खोटं, पण हीच माझी शाळा आहे. चुकून कोणाचे पीक खाताच छडी घेऊन बाई येते. शाळेचंच कल्पनाचित्र आपल्या शेळ्या चारताना या मुलीनं कसं रंगवलं आहे ऐका. चुकून कोणाचे पीक खाताच छडी घेऊन बाई येते आणि वर्गपाठ चुकल्यासारखी तिथे मला शिक्षा होते. मार बसलेल्या माझ्या पाठीचा रंग काळा निळा आहे. मार बसलेला माझ्या पाठीचा रंग काळा निळा आहे. आणि खरं समजा किंवा खोटं, पण हीच माझी शाळा आहे. नुसतं माझ्याकडे पाहून वास्तव पुसता येईल काय? नुसतं माझ्याकडे पाहून वास्तव पुसता येईल काय? माझ्यासारखी प्रत्येक मुलगी कधी शाळेत जाईल काय? माझ्यासारखी प्रत्येक मुलगी कधी शाळेत जाईल का? शेळीची ही पाठच माझा काळाभोर फळा आहे. शेळीची ही पाठच माझा काळाभोर फळा आहे. आणि खरं समजा किंवा खोटं, पण हीच माझी शाळा आहे. शाळेतही आता आमच्या सुरक्षेची हमी नाही. या लेकरापर्यंत आपल्या शाळेच्या कीर्त्या पोहोचल्यात. बघा, शेळ्या चारणारे लेकरापर्यंत काय म्हणतंय ते लेकरू. शाळेतही आता आमच्या सुरक्षेची हमी नाही आणि मास्तर असो की कर्मचारी, नराधमापेक्षा कमी नाही. काय शब्द आहेत हे. शाळेतही आता आमच्या सुरक्षेची हमी नाही आणि मास्तर असतो की कर्मचारी, नराधमापेक्षा कमी नाही. घटना घडून गेल्यावर मात्र आमचा खूपच कळवळा आहे. घटना घडून गेल्यावर मात्र सगळ्यांना आमचा कळवळा आहे. आणि खरं समजा की खोटं, पण हीच माझी शाळा आहे. आणि या शेवटच्या ओळी, अनवाणी पायात काटा रुतला की जीव घेणी कळ येते. अनवाणी पायात काटा रुतला की जीव घेणी कळ येते आणि समोर भुकेजला कळप पाहून पुन्हा नवे बळ येते. जगावेगळ्या शाळेच्या या आता मला लळा आहे. जगावेगळ्या शाळेचा या आता मला लळा आहे. आणि खरं समजा किंवा खोटं, हीच माझी शाळा आहे. खरं समजा किंवा खोटं, हीच माझी शाळा आहे. हे अत्यंत हृदयस्पर्शी असं चित्रकाव्य जर आपल्याला भावलं असेल तर नक्कीच माझ्या या कवितेला सबस्क्राईब करा, शेअर करा, लाईक करा, कमेंट करा, जास्तीत जास्त शेअर करा ही नम्र विनंती करून इथे थांबतो. पुन्हा एखादा नवीन विषय घेऊन मी आपल्यासमोर येईल. तोपर्यंत सर्वांचे धन्यवाद.